नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येथील शांतीनगर सर्कल परिसरातील कन्नड, मराठी व उर्दू शाळेसाठी सन 2022-23 या काळात सविता नानासाहेब पाटील या ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष असताना शाळेतील मुलामुलींच्यासाठी म्हणून ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगातून 3,48,000 रुपये प्राथमिक शाळा परिसरातील पेयजल घटकासाठी मंजूर करण्यात येत होते. तर या मंजूर निधीतून साकारण्यात आलेल्या शाळा परिसरातील शुद्ध पेय जल घटकाचे आरो प्लांटचे उद्घाटन व लोकार्पण मंगळवार दिनांक 25 रोजी डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते फीत कट करून करण्यात आले. याप्रसंगी SDMCच्या सदस्या शारदा कोळी, शाळेतील शिक्षिका यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तर ग्रामपंचायत सदस्य प्रमोदकुमार पाटील, तात्यासाहेब केस्ते, अशोक आर्गे, नानासाहेब पाटील, संजय पाटील, विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी प्रकाश धनगर, CRC अधिकारी DC Wakpatte यांच्या हस्ते जलशुद्धीकरण घटकांच्या चाव्या चालू करून लोकार्पण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रमोदकुमार पाटील म्हणाले, सरकारी शाळेतून विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तर सरकारी शाळेतील शिक्षणाचा दर्जाही उल्लेखनीय आहे. पण अलीकडच्या काळात शालेय पटसंख्या मात्र घटताना दिसून येत आहे. तेव्हा प्रत्येक प्रभागातील सदस्य, सदस्या, त्याचबरोबर शाळा समितीचे अध्यक्ष व सदस्य, शिक्षणप्रेमी कार्यकर्ते यांच्या विशेष प्रयत्नाने चालू शैक्षणिक वर्षात पहिलीमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने शाळेसाठी सतत सहकार्य करत आहोत. यावेळी तात्यासाहेब केस्ते यांनीही मनोगत व्यक्त केले. प्राथमिक शाळेसाठी येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत प्रयत्न करू. तेव्हा शाळेतील विद्यार्थी पटसंख्या वाढवण्यासाठी सर्वांचे सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील, संजय पाटील, अब्दुल वहाब जुनेदी पटेल, नानासाहेब पाटील, अशोक आर्गे, उमेश कोळी, बंडू चौगले, राजू कोळी, गजानन पाटील, राजू जयाप्पा गोळ, विलास पाटील तसेच कन्नड, मराठी व उर्दू शाळेचे मुख्याध्यापक व सहशिक्षक व शाळा सुधारणा समितीचे सदस्य उपस्थित होते. CRC अधिकारी DC Wakpatte यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
आज या ठिकाणी सरकारी शाळेच्या कॅम्पससाठी शुद्ध पाण्याची आवश्यकता असल्याकारणानं वेळोवेळी पंचायतीकडे त्या संदर्भात आम्हाला मागणी होत होती आणि त्या मागणीला अनुसरून 2022-23मध्ये या RO प्लॅन्टची निर्मिती करण्यासाठी आम्ही निधी त्या ठिकाणी तरतूद केली होती. आमच्या भगिनी तत्कालीन सविता पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मागणीला पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न झाला. थोडा वेळ त्याच्यामध्ये विलंब जरी झाला असला तरी हे काम या ठिकाणी आज पूर्णत्वाला गेलेलं आहे. आणि या RO प्लॅन्टचा साधारणपणे मला वाटतं 3,48,000 रुपयेपर्यंत निधी याच्यासाठीची तरतूद केलेली होती. त्या निधीतून एक चांगल्या अद्ययावत अशा पद्धतीचं या ठिकाणी पाण्याचं शुद्धीकरण प्रकल्प या ठिकाणी आज आम्ही लोकार्पण त्याचं करत आहे. तर या शाळेसाठी तिची खरोखर गरज होती, कारण मुलांना हे शुद्ध पाणी आणण्यासाठी हा रस्ता क्रॉस करून पलीकडे जाण्याची जी काही वेळ येत होती त्याच्यामध्ये वाहनांची रहदारी या सगळ्याचा विचार करून संभाव्य गोष्टीचा कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये याचा विचार करून या ठिकाणी हे काम करण्यात आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शाळेसाठी गोष्टी लागतील त्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही अगदी वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. त्या संदर्भातलं पुढचं जे काही प्रयोजन असेल त्या संदर्भात तात्यासाहेब केस्ते आणि आमचे बाकीचे सदस्य सगळे बोलतील. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सविता नानासाहेब पाटील यांच्या कार्यकाळामध्ये हा फंड आम्ही त्या ठिकाणी घातला, पण नंतर अध्यक्ष बदलावणी झाल्या कारणानं काही गोष्टींचे तांत्रिक अडचण असल्या कारणानं थोडासा त्याला डिले झाला. पण आमचे सध्याचे अध्यक्ष शिवानंद दिले यांनी सुद्धा या प्रकल्पासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये व्यत्यय न येता हे काम पूर्ण होण्यासाठी 29 ग्रामपंचायत सदस्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्याच पद्धतीने शाळेने सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. SDMC असेल, गावातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळींनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्यातून हे काम आता पूर्णत्वास गेलेलं आहे. तरी या अनुषंगाने मला एक गोष्ट सुचवायची आहे, कारण या ठिकाणी सर्वच ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही बुजुर्ग मंडळी सुद्धा या ठिकाणी आहेत, सर्व शिक्षक आहेत. या शाळेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे, परंतु खऱ्या अर्थानं ही शाळा टिकण्यासाठी जर गरज कशाची असेल तर या ठिकाणी आपल्याला मुलांची संख्या वाढवणं फार गरजेचं आहे. कारण एखादी शुगर फॅक्टरी चालायची असेल तर त्यासाठी रॉ मटेरियल ऊस लागतोय. ही शाळा टिकवायची असेल तर आपल्याला मुलं नसतील तर शाळेसाठी अशा पद्धतीचा अद्ययावत सगळी आम्ही प्रत्येक रूम जरी काचेची बांधली तरी त्याला काही उपयोग नाही आहे. तर तुमचा सर्वांना माझी एक विनंती आहे, गेली 10 वर्षापासून आम्ही या शाळेसाठी प्रयत्न करताय, तर प्रत्येक ग्रामपंचायत सदस्यांना 29 सदस्य आहेत, प्रत्येक वार्डामध्ये 3 किंवा 4 सदस्य आहेत, तर सगळ्या सदस्यांना माझी एक विनंती आहे, फार तर आम्ही ग्रामपंचायतीच्या सोबत अशी एक मिटिंग करूया आणि तुमच्या तुमच्या भागातील ज्या अंगणवाडी असतील त्या अंगणवाडीच्या माध्यमातून प्रत्येक सदस्यांना एक मुलगा सरकारी शाळेला या ठिकाणी ॲडमिशन करून देण्याची जबाबदारी या ठिकाणी घ्यावी. किमान एक मुलगा जरी तुम्ही या शाळेला ॲडमिशन करून दिलं तर 29 मुलं या शाळेला या ठिकाणी ॲडमिशन होऊ शकतंय. तेवढी एक जबाबदारी घ्या. तुम्हाला 5 मुलं 10 मुलं काय मी सांगत नाही, बाकीची व्यवस्था करण्यासाठी शिक्षक अगदी अशा उन्हात सुद्धा त्या ठिकाणी घरोघरी फिरून पालकांना कन्व्हिन्स करतायत. आज सरकारी शाळा टिकवायची असेल तर पहिल्यांदा मी माझ्यापासून सुरुवात करायला पाहिजे. मी फक्त पोकळ बोलत नाही, मी माझ्या मुलीचं ॲडमिशन सुद्धा या शाळेत केलेलं आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांचं ॲडमिशन करणं तुम्हाला शक्य नसेल कारण आज तुम्ही ॲडमिशन केलेले असतील तर तुमच्या आजूबाजूची जी मंडळी असतील त्यांना तुम्ही सर्वांनी विनंती करून या ठिकाणी या शाळेसाठी तुम्ही जर एक एक मुलाचं ॲडमिशन करण्यासाठी प्रवृत्त केला आणि ते ॲडमिशन या ठिकाणी जर झालं तर निश्चित स्वरूपाने या शाळेमध्ये हे असले होणारे कार्यक्रम असू देत किंवा शाळेमध्ये आपण जे काही गॅदरिंग करतो तो कार्यक्रम असू दे, त्याचं काहीतरी चीज झाल्यासारखं वाटेल. नाहीतर इथे येऊन फक्त आम्ही उद्घाटन करून टाळ्या वाजवून घरी गेलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तेव्हा थोडंसं मी बोलतोय, थोडंसं टोचत असलं तरी काही हरकत नाही, परंतु मनावर घेऊन सगळ्यांनी काम करावं एवढी कळकळीची विनंती करून मी या ठिकाणी माझं 2 मिनिटाचं मनोगत संपवतो. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.